काही गोष्टी मांडल्या की त्यांनी उपरोधिकपणे खासदारांना टोलाही लगावलेला आहे की आता मला कॉफी द्यायला कोणी नाही आहे, सँडविच द्यायला कोणी नाही आहे.
नाही, मी तेच सांगितलं की उबाठा गटाच्या लोकांना कॉफी आणि सँडविच द्यायला पण आता माणसं मिळणार नाही. कल्याण डोंबिवली किंवा या लोकसभेमध्ये इतका विकास झालेला आहे की सर्व इथले जे स्थानिक लोक असतील, भूमिपुत्र असतील, हे सर्व डॉक्टर श्रीकांत शिंदे व मुख्यमंत्र्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. आपण काल देखील बघितलं असेल की त्यांनी विकासावर सोडून फक्त गद्दार, खोके आणि ह्या चार गोष्टी केल्या. कल्याण डोंबिवलीच्या विकासाबद्दल अनेक वर्षापासून इथे ते सत्तेत होते, पण कधी विकासाबद्दल एक शब्द त्यांच्या तोंडातून निघालेला नाही. म्हणून माझं एवढंच म्हणणं आहे की आपण विकासावर बोलावं. डॉक्टर श्रीकांत शिंदेंनी जो या भागामध्ये केलेला विकास आहे त्याच्यावरती बोलावं आणि सँडविच आणि कॉफीवर बोलून त्यांना सहानुभूती मिळवण्याचं काम करू नये त्यांनी.
पोस्टर्सबद्दल पण त्यांनी काय वक्तव्य केलं की पदाधिकारी ज्या पद्धतीने पोस्टर्स लावतात ते यांच्याकडे स्वतःचे पैसे नाही, त्या पदाधिकाऱ्यांकडून पोस्टर्स लावून घेतात, अशा प्रकारचंही वक्तव्य त्यांनी केलं.
नाही, ही भाषा तर त्यांनी करूच नाही, कारण पोस्टर आणि हे सगळं जे कार्यकर्ते आपल्या मनापासून स्वइच्छेने लावत असतात. कुठलाही नेता त्यांना सांगत नाही की पोस्टर लावा, बॅनर लावा. परंतु आपण एक गोष्ट लक्षात घ्या, तीन तीन वेळा पक्ष नेतृत्वाला उबाठाच्या या कल्याण लोकसभेमध्ये यावं लागतं स्वतः, तर आपण त्यांची ते जागा शोधण्याचा प्रयत्न करतायत, कार्यकर्ते मिळत नाही ते शोधण्याचा प्रयत्न करतायत. त्यांच्याकडे जे सगळे कार्यकर्ते आहेत ते काय आपल्याला काम करतायत आपल्याला देखील माहिती आहे.
आपण एक युवा नेतृत्व चालवतात त्या अनुषंगाने.